ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. भक्त पुंडलिका. भक्त पुंडलिकासाठी देव विटेवर उभे राहिला. पुंडलिकाच्या द्वारी उभा विटेवरी, धन्य पुंडलिका बहु बरे केले निधान आणिले पंढरिये. संत तुकारामांच्या या अभंगामध्ये भक्त पुंडलिकांचे महात्म्य सांगितलेले आहे. निधान म्हणजेच प्रत्यक्ष पांडुरंग पंढरीत आला तोच मुळी आपल्या लाडक्या भक्तास पुंडलिकास भेटण्यासाठी. युगे 28 विटेवरी उभा असं जरी आपण पंढरीच्या पांडुरंगाच्या बाबतीत म्हणत असलो तरी तो भाग श्रद्धेचा आहे. कारण पांडुरंगाला 28 युगे विटेवर उभे केलं त्या पुंडलिकालाही तितकेच प्राचीन मानायचे का? मुळीच नाही. पांडुरंगाला पंढरपुरात पुंडलिकाने आणले याबाबत दुमत नाही. त्यामुळे विठ्ठलाची मूर्ती तिच्या उपासनेचा काळ तो पुंडलिकाचा काळ ठरतो. इसवी सन 12व्या शतकाच्या सुरुवातीस महाराष्ट्रातील पंढरपुरात तीर्थक्षेत्राचे महत्त्व प्राप्त होऊन पांडुरंगाचे भक्त पंढरीची वारी करू लागले आणि याच दरम्यान पुंडलिकाचेही महात्म्य विशेष वाढले होते. वारकरी पंथातील भक्तांची अशी श्रद्धा आहे की प्रल्हादासाठी जसा नरसिंहाचा अवतार झाला तसा भक्त पुंडलिकाकरता पांडुरंगाचा अवतार झाला. याचाच अर्थ इसवी सन 12व्या शतकाच्या सुरुवातीच्या महाराष्ट्रातील पांडुरंगाच्या उपासनेचा जो काळ तोच पुंडलिकाचाही मानावा लागतो. 28 युगे ही फक्त श्रद्धा आहे, इतिहास नव्हे. पुंडलिकाचे पूर्व आयुष्य म्हणजे लोहदंड नावाच्या एका खेडेगावात ज्ञानदेव नावाचा एक विद्वान ब्राह्मण राहत होता. अत्यंत सज्जन व सदाचारी, ना कुणाच्या अध्यात ना कुणाच्या मध्यात, जेवढा धार्मिक तेवढाच सात्विक. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी असं जरी संतवचन असलं तरी हा पुंडलिक त्याला अपवाद होता. अक्षरशः याच्या खाणीत कोळसा निघावा तसा हा दिवटा कुलदीपक. आई वडिलांना गुरुतरे करणे, थोड्या मोठ्यांना उर्मत करणे, मन मानेल तसे वागणे, वाईट मुलांच्या संगतीत रमणे असे अनेक दुर्गुण पुंडलिकाच्या स्वभावात होते. अशाच वयात मुलाला वळणीवर आणण्यासाठी आईवडिलांनी त्याचे लग्न करून दिले. बायकोमुळे तो सुधारेल, व्यवस्थित वागेल अशी त्यांची रास्त अपेक्षा होती. पण झाले उलटेच. आधीच मरकट, त्यातही मद्यपेला अशी त्याची अवस्था झाली. पुंडलिक चक्क श्रीलंपट बनला. हा करंटा काय आपल्या वार्धक्याची काठी बनणार? स्वतःचे जन्मदाता माता पिताच त्याला अडचणीचे वाटू लागले. पुंडलिकाला स्वतःच्या सुखापुढे कुणाचंच आणि कशाचीच पर्वा वाटली नाही. आगीतून उठलं आणि फुफाट्यात पडले त्याचे आईवडील पुंडलिकाला वाटत असे.
मरत का नाहीत बरे हे लवकर एकदाचे, आपल्या मागची ब्याद तरी टळेल. पुंडलिकाचे हृदय परिवर्तन. एकदा आपला अंधकारमय जीवनाचा विचार करत असताना ज्ञानोदेवाला घराबाहेर काहीतरी गडबड गोंधळ चाललेला ऐकू आला. उत्सुकतावश पतीपत्नी बाहेर जाऊन पाहतात तो काशी तीर्थक्षेत्री निघालेल्या भक्ताचा मुक्काम लोहदंड गावी पडलेला. त्यात म्हातारे होते आणि तरुणही होते. तरुण पोरे आपल्याला वृद्ध मातापित्यांची सेवा करत होते. ते दृश्य पाहून पुंडलिकाच्या आईवडिलांना त्या वृद्धाचा केवढा हेवा वाटला असेल असे नाही. आपल्या भाग्यात असे सुख कुठले? पण का कोण जाणे पुंडलिकही त्या समुदायात सामील झाला आणि त्यालाही काशीला जावेसे वाटू लागले. मग जसे घरात बोलून दाखविताच त्याची बायकोही तयार झाली. त्याचे आईवडीलही त्याच्या मागे लागले. तेव्हा धूर्त आणि लंपट पुंडलिकाने लोकनिंदा टाळण्यासाठी त्यांनाही बरोबर घ्यायचे ठरविले. सर्वजण काशीला निघाले. त्या काळी प्रवासाच्या अन्नसुविधा गरिबांसाठी नव्हत्या. पायीच प्रवास करावा लागे. वृद्ध मातापिता चालू तरी किती शकणार? त्यांची तरुण बायकोही चालून चालून थकली. तेव्हा पुंडलिकाने काय करावे? आपल्या तरुण बायकोला घेतले स्वतःच्या खांद्यावर आणि आईवडिलांच्या गळ्यात बांधल्या दोऱ्या आणि लागला त्याला ओढत न्यायला. सकल तीर्थ ज्याच्या पायाशी येऊन मिळतात त्या आईवडिलांच्या गळ्यात दोरीचे फास अडकून पुंडलिक पुण्यक्षेत्री काशीला निघाला. पुण्य मिळवण्यासाठी पुंडलिकाची वाट चुकली, पण पुढे मात्र बरोबरच्या लोकांनी आणि त्यांची चुकामुक झाली. पुंडलिकाची वाट चुकली आणि तो काशीच्या दक्षिणेकडे असलेल्या कुंकुर स्वामीच्या आश्रमाजवळ जाऊन पोहोचला. त्या ठिकाणी पोहोचला कुठला, नियतीने त्याला तेथे खेचून आणले. कुक्कर स्वामी कधीही कुठल्याही तीर्थक्षेत्री गेले नव्हते. हे ऐकून पुंडलिकाला खूप आश्चर्य वाटले. पुंडलिकाने बायकोला खांद्यावर घेतले आणि वृद्ध मातापित्यांच्या गळ्यात मात्र दोर बांधलेले स्वामींनी पाहिले होते. ते पुंडलिकाला म्हणाले, मी माझ्या आईवडिलांमध्ये शिवपार्वती पाहतो. आईवडिलांची सेवा हाच माझा धर्म आणि हेच माझे तीर्थक्षेत्र. पुंडलिकाच्या वर्मी घाव बसल्यासारखे झाले. तो खजील झाला, अंतर्मुख झाला. बायकोला खांद्यावरून खाली उतरवलं, थंड पाणी प्यायला दिलं. रात्री पुंडलिकाने शुद्ध अंतःकरणाने आपल्या आईवडिलांची क्षमा मागितली. मुळातच सात्विक स्वभाव असलेल्या त्याच्या आईवडिलांनी त्याला प्रेमाने जवळ घेतलं. तिच्याही डोळ्यातून अश्रू वाहू लागले. अश्रू कसले, त्या तर होत्या पवित्रमयच गंगा यमुना. बदलला.
बदलला पुंडलिक, पूर्णतः बदलला, अंतर्बाह्य बदलला. अखेर त्याच्यातील देवत्वाने राक्षसत्वावर मात केली. स्त्रीलंपट पुंडलिक, भोगलोलुप पुंडलिक निस्सीम निमित्त मातृपितृ भक्त बनला. वात्सल्याचा जणू वाल्मिकी बनला. भगवंत प्रसन्न झाला. पुढे पुंडलिकाने आपल्या वृद्ध मातापित्यांना काशी तर घडवलीच, पण पंढरपुरासही आणले. अन्यक्षेत्रे कृत पाप तीर्थक्षेत्रे विनश्यती या युक्तीनुसार पुंडलिकाच्या पश्चात्तापामुळे त्याची पूर्वीची सर्व पापे काशी पंढरपूर या तीर्थक्षेत्रामध्ये नष्ट झाली. वाल्याचा जसा वाल्मिकी बनला होता तसा भोगी पुंडलिक आता योगी बनला होता. एकदा काय झालं, रुक्मिणी श्रीकृष्णावर रुसून पंढरपूरच्या दिंडीरवनात येऊन बसली. रुसलेल्या रुक्मिणीला शोधण्यासाठी देव बाहेर पडले. पुंडलिकाची मातृपितृ भक्तीही श्रीकृष्णाला पाहायची होती, आजमायची होती. भगवंत पंढरीत आले. पुंडलिकाच्या घरच्या दारात उभे राहिले. आत पाहता तो पुंडलिक खरोखर आपल्या आईवडिलांची सेवा करण्यात गुंग झालेला होता. साक्षात परब्रह्म पांडुरंग पुंडलिकाच्या दारात तिष्ठत उभा होता. देव भावायचा भुकेला सोडून आला वैकुंठाला आणि तरीही त्याच्या स्वागताला उठला नाही, नव्हे तर जगाचा हलालाही नाही. आईवडिलांच्या सेवेत खंड कसा पडू द्यायचा? त्याने बसल्या जागेवरूनच सुहास्य वदनाने भगवंताला विनम्र अभिवादन केले. सेवेचे व्रतही मोडता येईना आणि भगवंताच्या स्वागताचा गृहस्थ धर्मही पाळता येईना. पुंडलिकापुढे मोठेच धर्मसंकट उभे राहिले. तेव्हा त्याने जवळच पडलेली एक वीट दाराबाहेर फेकली आणि सेवा पूर्ण होईपर्यंत भगवंताला त्या विटेवर उभं राहायला सांगितले. आणि आश्चर्य असे की तो सावळा विठुराया करकटावरी ठेवणी चक्क त्या विटेवर उभा राहिला. खऱ्या भक्तासाठी प्रभू सर्व काही करतात. ते संत जनाबाई दळण दळू लागतात, कबीराचे शेले विणू लागतात. दामाजींसाठी तर झाला मल्हार पंढरीनाथ. पुंडलिकाचा अशी मातृपितृभक्ती पाहून भगवंत प्रसन्न झाले आणि त्याला वर माग म्हणाले. तर त्याने काय मागावे? पैसा, धनदौलत, शेतीवाडी? भक्त पुंडलिकाने विचार केला, लौकिकाची प्राप्ती आपल्या पराक्रमाने करायची असते, आपण अलौकिक असे काहीतरी मागावं. तो म्हणाला, देवा, मला माझ्या प्रपंचासाठी काही नको, मला फक्त तू हवा आहेस. आता जसा उभा आहेस ना तसाच तुझ्या भक्तांसाठी तू इथेच सतत उभा राहा आणि त्यांना तुझं परमपवित्र दर्शन सतत घडू दे. देव म्हणाले, तथास्तु. आणि तेव्हापासून हे विटेवर परब्रह्म कमरेवर हात ठेवून 28 युगे म्हणा की 700 वर्ष म्हणा भगवंताचे कोड पुरवीत आहे. पुंडलिकामुळेच अमृताचा हा ठेवा भक्तांच्या हाती लागलेला आहे. त्याचे पाय रामचरण आहेत. सर्वांकडे तो समदृष्टीने पाहतो. त्याच्या पायी जो चालतो तोही समत्व दृष्टी प्राप्त करून घेतो. धन्य तो पुंडलिक आणि धन्य त्याची मातृपितृभक्ती. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.